SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी येथील दत्तगुरु पतसंस्थेचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. शिवानंद स्वामी यांची प्रमुख उपस्थिती. गेल्या अनेक वर्षापासून कोगनोळी व परिसरामध्ये सहकार क्षेत्रात अग्रगण्य असणारी कोगनोळी दत्तगुरु पतसंस्थेचा आठवा वर्धापन दिन दिनांक 13 रोजी कोगनोळी, तालुका निपाणी येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख उपस्थिती मल्लिकार्जुन आडीमठाचे मठाधिपती शिवानंद स्वामी यांची होती. प्रारंभी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत व प्रास्ताविक कुमार पाटील यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दत्तगुरू संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सचिन खोत हे होते. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचा संस्थेच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी दत्तगुरू पतसंस्थेचे जनरल मॅनेजर सागर बाळिकाई यांनी विषयवाचन केले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून दत्तगुरू पतसंस्थेच्या वतीने कोगनोळी व परिसरातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करून यश प्राप्त मिळवलेल्या गुणवंत व्यक्तींचा तसेच विक्रमी ऊस उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील म्हणाले, गेल्या अनेक वर्षापासून दत्तगुरू पतसंस्थेने माणसाला माणूस जोडण्याचे काम केले आहे. त्यामुळेच अवघ्या 8 वर्षामध्ये या संस्थेने 105 कोटींचा ठेवीचा टप्पा पार केला असून या संस्थेची प्रगती अत्यंत चांगल्या प्रकारे आहे व यापुढेही संस्था येणाऱ्या काळात 200 कोटींच्या ठेवींचा टप्पा पूर्ण करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अध्यक्षीय भाषणात बोलताना सचिन खोत म्हणाले, सभासद व ठेवीदारांच्या पाठिंब्यामुळेच ही संस्था उभी राहिली असून ही संस्था फक्त कोगनोळीपुरती मर्यादित न राहता परिसरात देखील विस्तार झालेला आहे. कोणत्याही सभासद किंवा ठेवीदारांना संस्थेविषयी शंका असेल तर त्यांनीही त्वरित आपल्याशी संपर्क साधावा, त्यांच्या शंकांचे निसरण केले जाईल. ठेवीदारांच्या पैशाला संस्थेमध्ये कोणत्याही प्रकारे तडा जाऊ देणार नसून भविष्यात दत्तगुरू संस्थेची वाटचाल मल्टीस्टेटकडे असेल असे मत व्यक्त केले. यावेळी प्रसन्नकुमार गुजर, शिवानंद स्वामी यांनीही आपले मत व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर संस्थेचे सहसंस्थापक निलेश खोत, व्हाईस चेअरमन बाळासाहेब मिरजे, सुजय पाटील, दत्तकुमार पाटील, वैभव पाटील, के.डी. पाटील, जगन्नाथ खोत आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच कोगनोळी व परिसरातील विविध सेवा संस्थांचे पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, दत्तगुरू पतसंस्थेचे सर्व अधिकारी व कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन प्रकाश कदम यांनी केले तर आभार प्रदर्शन अक्षय अब्दागिरे यांनी केले.